नमस्कार मंडळी, शुभ दुपार. दुपारचे 2:30 वाजलेत. जेवण वगैरे सगळ्यांचं झालं. हे जेवलात ना रे सगळे?
होय होय, आत्ताच जस्ट आलो.
हो हो.
हां, नाही तर मी सांगायचं जेवण झालं.
तुझी वाट बघत होतो.
जेवण झालं आहे आणि आम्ही आता चाललो आहे जरा ओढ्यावर. ओढ्यावर कोके जरा जमा करायचे आहेत. ॲक्च्युली पाहिजे होते बारकूला खास, पण तो काय आलाच नाही. तर जमा करून मग त्याच्याकडे देऊ थोडेसे कोके भेटले तर. त्याच्यानंतर आंबे वगैरे बघू. आता सरती सरतीचे आंबे मिळतील आपल्याला. तर आपण चाललो आहे आता आंब्याच्या उतरणावर. तर तिकडे ॲक्च्युली कोके भरपूर मिळतात. पावसाने तसा आराम केला आहे, दिवसभर नाही, गेले 3 ते 4 दिवस. थोडाफार पडला तर पडतो, नाही तर एवढा काही पडत नाही. त्यामुळं पावसाची शक्यता जरा कमीच आहे. तरीसुद्धा मी छत्री घेतली, बाकीचे सगळे असेच आलेत. तर चला निघूया थेट आपल्या ओढ्यावर. तर इकडे तिघंजण इकडे आहेत, हे दोघंजण इकडे आहेत आणि मी सहावा.
अरे हळू खाली, हळू हळू.
दिसत नाही अजूनपर्यंत.
आंबे बरेच पडले आहेत त्यातला. हां हां
तुला गेम याला.
हां, हा ताजा, एकदम ताजा. हा बघ ताजा ताजा बघूया.
पण भारी आहे मग.
ताजा आंबा हा काय ताजा. हा बघ एक ताजा.
ताजाच आहे.
ताजा म्हणजे कसं माहिती आहे का, चीक बघायचा. चीक दिसतोय तुम्हाला? चीक ओला असेल तर तो ताजा. हा पण तसा तसा ताजा आहे, पण कालचा वाटतंय.
चला बस झालं.
बस झालं. हे घे.
घे रे.
हा एकदम ताजा रे, मस्त, भारी शोधलास. ॲक्च्युली आताचं जरा फळ वगैरे खायला थोडंसं रिस्की असतं, किडे वगैरे असण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे शक्यतो पावसातून खाताना आंबे जरा आरामात खावेत. तर खाऊया आता, काय शेवटचेच आहेत.
पाल्लाच काय रे?
हे बघून खावा रे, खाताय तर.
हवे दोन टिलक्या वाढतो.
मस्त आहे टेस्टीला एकदम रे, मस्त आहे आंबा. नाही चांगला आहे.
पाण्यात पावसाळ्यात.
हॅलो. ते दोन टिकले त्या पाडून टाकतो. कुठल्या दाखवू उड्या त्या हे काय म्हणजे बघ रे. दगड गेली त्यांनी पडल्या त्या.
गावाला आल्यावर काय रुमाल वगैरे असं काय नसतं, तेव्हा झाडाची पानं काढायची आणि असं पुसून टाकायचं, झालं फ्रेश एकदम. सगळे किटाणू मेले तुमचे हातातले. चला खाली ओढ्यावर पोचता पोचता बऱ्याच काही गोष्टी मिळतील. आंबे पण मिळतील बोललेलो तुम्हाला, आता इथूनच सुरुवात झाली, कदाचित खाली पण मिळतील आपल्याला. एकदम शांत वाटतंय रे. कोण आहे का नाही?
नाही.
आपणच आहे काय?
कोण?
प्राणी पक्षी पण नाही, एवढे शांत. पाखरांचा पण आवाज नाही.
मोबाईल चावलाय.
ओंबिलांची तेवढे आहे. हे बघ ओंबील म्हणजे हे बघ किती ते हे दिसत आहेत का ओंबील? हे जाम बेकार ओंबील. हे बघा ओंबील ज्याला चावले असतील ना त्यांना माहिती आहे ओंबील का चावल्यावर काय होतं, जाम वाट लागते.
आवले आंब्यावर त्या
सगळ्यात बेकार मुंग्यांची जात म्हणजे आंबा म्हणजे त्यांच्यासाठी खास Z+ security आंब्यावरची.
गोदडीतल्या आंब्यावर आमच्या त्या
आंबे काढायचे म्हणजे पहिले ओंबील बघायला लागतात, ओंबील आहेत काय. ओंबील जास्त करून आंब्यावरतीच राहतात, का ते माहिती नाही, काहीतरी त्याला शास्त्रीय कारण असणार, कोणाला माहिती असेल तर सांगा. पण शक्यतो 99% ओंबील हे जास्त करून आंब्याच्या झाडावरती असतात. लाल मुंग्या इकडे दिसते का तुम्हाला? ही घुन गेली आतमध्ये जाते,
पाठीवर
आतमध्ये गेली.
माती
ठीक आहे, इव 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 लपते ती, गेली. चला मंडळी, जाता जाता आपलं हक्काचं ठिकाण आलेलं आहे वाघदरे. वाघदऱ्यावरती पावसामध्ये येणं म्हणजे स्वर्गसुख. तर इकडचे तुम्ही हे बघत असाल ना झरे, तर झरे आता ॲक्टिव्ह झालेत. हा झरा पण मोठा झाला बघा, छोटा झरा असतो, मे महिन्यापर्यंत छोटा होतो. अजून पावसाळ्यात इकडनं झरे, तिकडून झरे, त्या बाजूने बघा झरा एक दिसतो, तिकडनं असे झरे, या बाजूने झरे, पाणीच पाणी असतं. आणि इथे पावसाळ्यामध्ये असा धबधबा असतो, मजा येते ना उम्या इथे ह्याच्यावर असं असं मस्त धबधबा असतो. कुठे ते लोणावळ्याला जातात ना बुशी डॅमला, हां तशा टाईपचं इकडे वातावरण असतं. इकडून पूर्ण बाजूने बघाल ना, इकडनं असं पाणी असतं, पूर्ण पांढरं शुभ्र असं पाणी. तर पावसाळ्यामध्ये येऊ आपण जरा एन्जॉय करायला इथे. इथे जरी असे झोपलात ना तरी मस्त वाटतं एकदम. तर हे आपलं असं वाघदऱ्याचं ठिकाण. वाघदरा म्हणजे हक्काचं ठिकाण. या पट्ट्याला पाण्याचा स्रोत म्हणजे वाघदरं. वाघदऱ्यानंतर खाली ओढ्याला बऱ्याच ठिकाणी पाणी आहे, पण ह्या वरच्या पट्ट्याला म्हणाल तर हे वाघदऱ्याचंच पाणी. त्यामुळं इथला कुठेही माणूस जरी गेला तरी पण वाघदऱ्याच्या ठिकाणी येऊन मग पाण्याची सोय होते. आणि इकडे हा डोह आहे, तो डोह पण ॲक्टिव्ह झाला आहे, भरपूर पाणी त्यातून पण आता वाहत आहे व्यवस्थितरित्या. आणि झरे म्हणजे मोठे मोठे झरे आहेत. बघा, हा पण इकडे एक झरा आहे, कसं पाणी येत आहे बघा. हां काय भेटला काय?
खजिना.
हां आहे, हा पिल्लू, छोटंसं झुरलू.
झुरलू झुरलू बोलतात. झुरलू.
म्हणजे बघा पिल्लं आता खेकड्याने सोडली, त्यामुळे आता अशी अशी पिल्लं पाहायला मिळतात. त्यामुळे आपल्याकडे आता खेकडे पकडत नाहीत, पिल्लांना ह्या मोठे होऊन देतात आणि मग गणपतीनंतर खेकडे वगैरे पकडतात. एवढंसं पिल्लू आहे बा, एका महिन्यात होईल मोठं ते.
एका महिन्यात मोठं, 15 दिवसात हे मोठं दिसेल.
पिल्लू पण बघायला मिळालं खेकड्याचं, गेलं. मग हा पण डोहा असतो, हा बारमाही डोहा आहे, वाहत असतो. रानटी प्राण्यांसाठी, गाई गुरांसाठी, गावातले ज्या स्त्रिया कपडे धुण्यासाठी वगैरे येतात त्यांच्यासाठी हे पाणी वर्षभर अवेलेबल असतं. हे झाड काढायला पाहिजे रे,
हा हा हा.
हे झाड पडले आतमध्ये रे. आतमध्ये नाही जात आहे मी एकदम,
काय इकडं खाली आपल्या.
जरा मोकळीक करूया ना.
हे पण काढू दे.
ते पण कर.
कुठलं झाड तुटलं हे एवढं मोठं?
वरचं वरचं हे निवाचच असं लागतं. नाही निवाचं नाही, पायरीच.
पायरीच आहे.
फांद आहे पायरीची हो एका साईडची.
इकडं ना एवढा मोठा खेकडा पकडला मी. बाबा आंगडा
चला मंडळी, वाघदऱ्यावर थोडासा टाइमपास केलेला, आता जाऊया ओढ्यावर. आंबे बघूया मिळतात का, कारण आता काय झालं आहे की पाऊस पडून गेला आहे ना, तर आता कलमाचे आंबे आपण काढू शकतो किंवा पडलेले पण खाऊ शकतो. कारण एकदा पाणी गेलं की ते आंबे कोण काढत नाही. तर तिकडे आहेत कलमाचे आंबे बऱ्यापैकी, जर नशीब असेल थोडेफार असतील तर चांगलं आहे. पिक्के मिळाले तरी चालतील, पण एवढं आलो आहे चालत चालत, थोडे दोन दोन जरी खायला मिळाले तरी बरं आहे. आणि जरा ओढ्याची पण परिस्थिती बघूया, कारण पाऊस तर पडून गेला पण मोठी साखळी नाही गेले. साखळी म्हणजे काय, सगळा जो पाळापाचोला काटे कुटर सगळं असतं ते पूर्ण वाहून जातं आणि ओढा आहे तो मोकळा होतो. त्याच्यानंतर आपण डुबवशावर पोहायला वगैरे जातो ना, तर त्याच्यानंतर जातो, आता नाही जात. आता जर डोहात उडी मारली तर काटे कुटर जास्त असतं, ते आपल्याला लागू शकतं, त्यामुळं त्याची पण वाट बघायला लागेल मोठी साखळी कधी जाते. ही करवंदाची जाल मी एकदा ना रोशन दाखवली होती व्हिडिओमध्ये, आत्ता 10-12 दिवसापूर्वी किंवा जास्त झालं असेल, 2 आठवडे झाले असतील, तेव्हा बोललेलो पिकल्यावर किती मस्त वाटेल. पावसाने वाट लावली, नाहीतर मजा आली असते खायला. पावसानंतर जास्त करवंद खाऊ नयेत, पोट दुखतं रे पोरांनो.
एक फक्त खातो टेस्टसाठी.
हे खावा, 10 एक खाल्ले तरी चालतील, पण जास्त नका खाऊ. तर केवढी लागले आहेत सगळी, डोंगरची काळी मैना बोलतात ना, तर ही जाळ त्याची <laughs> साक्षीदार. हे बघा सगळी
मुंबईला 10 रुपयाला 20 रुपयाला एवढे छोटे वाटी भेटते.
छोटी देतात, महाग देतात मुंबईला. करवंदाची जाळी बघा कमी,
जब्बर काली महिना या साईडून बघ.
या बाजूने पण भरपूर आहेत.
जाय.
जंगलं एकदम अशी घनदाट घनदाट झालेत नाही.
आज मला वाटलं होतं तुम्ही पर्याय घेऊन झाला म्हणून हाफ पॅन्ट घातली करायला पोहायला.
ही वाट आहे म्हणून ठीक आहे, तर वाट लागली असती. पोहायला देणार तुला पम्या, पोहायला.
आता कुठे कुठे द्या
आकूर तोडायला इकडे कोण आला होता रे?
कुठं आलं
हा बघ, इथं आकूर तोडली नाहीत. शिबून इकडं आमसाला आणले. ते कोणाची आणलीस? घरचीच आहेत ना? आमसाला दिला ना मगाशी 2. आमसाला म्हणजे आंब्याची सालं, तर ती मस्त लागतात पावसामध्ये, कसं जरा आंबट आंबट मस्त लागतं. आंब्याखाली आलो आहे, तर हे बघा डुकरांचे पाय दिसतात का तुम्हाला? डुकरं भरपूर लागले, कारण होतं काय, हे जे पडलेले आंबे असतात ते त्यांना भरपूर आवडतात. जसं तो आंबा कुजत जातो तसं ते खात जातात. तर आंब्यासाठी भरपूर डुकरं या पट्ट्याला येतात. पाय बघा, पडले, 2 पडले, 2 पडले. तर या मंडळी आंबा खायला या. आता हे सरती सरतीचे आंबे, कलमाचा आंबा आहे. तर हा मस्त एकदम. आता काय सुरी किंवा कोयती नाही आपल्याकडे कापायला, तर अशा पद्धतीनेच खातोय. मस्त आहेत. पावसामध्ये मंडळी असे आंबे खायची मजा थोडी वेगळी आहे.
हाताने येतो रे
पावसामध्ये कोणतंही फळ जरा प्रमाणात खावं, कारण पाणी जातं, ते पाणारलेलं असतं थोडंफार. गोड आहे, खाऊया. आंबे खात खात मंडळी आलेला आहे ओढ्यावर. आपला ओढा अजून पण एवढं पाणी नाही रे.
नाही सुब्या कच्चा पिकता चांगलं.
आणि काय
हे बघा अजून पाणी नाहीच आहे, नसल्यातच जमा आहे. इकडे वरपर्यंत पाणी असतं आपल्या ओढ्याला, असं भरपूर असं.
पापड.
तर आता थोडेसे कोके जमूया ना, थोडेसे कोके जमवत जमवत वर जाऊया आणि वरती मग नवनाडीपर्यंत जाऊया.
हो.
नवनाडीत पाणी वगैरे जरा पिऊ तिथे आणि मग बघूया काय करायचं. मस्त आहे बघा. असं गावाकडे आहे ना, जंगलात फिरायचं, ओढ्यावर फिरायचं सुख आहे ते भारी. जंगलात आल्यानंतर असं बघा काय काय मिळतं पण तुम्हाला.
हे काय कोके आंबे घेऊन पुढे निघाला.
आहेत ना कोके? तर याला बोलतात कोके. तर कोके पण आपल्याकडे भरपूर प्रमाणात मिळतात, या पट्ट्याला जास्त मिळतात. हा एरिया आहे, ह्याला आंब्याचं उतरण म्हणतात. इथं म्हणजे पाणी जास्त असेल तर तुम्ही ओढा क्रॉस करू शकतो, म्हणून त्याला आंब्याचं उतरण. आंब्याचं उतरण म्हणजे आंबे भरपूर आहेत तिथं आणि उतरण होतं म्हणून उतरण, तसं आंब्याचं उतरण. ओढा किती मस्त दिसतोय बघा. गावाकडे आलात ना, जंगलात फिरा, ओढ्यावर फिरा, छोट्या मोठ्या पार्ट्या करा, एन्जॉय घ्या आयुष्याचा. हीच खरी मजा आहे गावाकडची. गावाकडे येऊन परत मोबाईलच्या नेटवर्कमध्ये बिझी होऊ नका. कोके जमवण्यासाठी इकडे मेहनत घेताना रोशन बडत,
पण हे बारीक आले उभे आले.
या बाजूला आदित्य, शुभम,
बंटिया
बंड्या आणि पम्या.
त्याची पकडलेली आहे का? पाम्या
आणि इकडे चड्डी भिजू नये म्हणूनसाठी टेक्निक बघू शकताय तुम्ही.
काय बोलतो म्हणून म्हटलं.
तर आता कोके जमा करत काचा चिपकलेले असतात. ॲक्च्युली ह्या स्पॉटला भरपूर, आणि वरती ना चिरोंडी आहे, तर चिरोंडीला भरपूर कोके असतात.
होय होय, ह्या कापडाला होतो.
आंबे
इकडे नाही वाटा पुढल्या वर्षी यायला पाहिजे कोणत्या.
कोके असे कातळाला चिपकलेले असतात, तर कातला जरी हात जरी लावलात ना तरी भरपूर सारे कोके मिळतात. अजून ॲक्च्युली छोटे आहेत, हे मीडियम साईजचे आहेत. आता आपण 1-2 महिन्याने आलो ना तर मोठे केके आपल्याला पाहायला मिळतील. आम्ही बघू. हां, जमा केलेत पोरांनी बरेचसे, दिसत आहेत का?
हे घे बघा. काय थांब थांब.
हां, तर ॲक्च्युली हे शिजवून त्यातले गर काढायचे आणि मग त्याची भाजी केली जाते. तर आय बटनमध्ये तुम्हाला मी लिंक देतो भाजी कशी करायची. तर आज आपण जस्ट जमवण्यासाठी पण आलो आहे आणि जरा फेरफटका करायला पण आलो आहे जंगलात.
बघा.
मोठे मोठे काढायचे.
हा मोठे मोठे घ्या, मोठे मोठे घ्या. तो बघ एक, हा बघ एक, हा बघ, हा घे.
हे घ्यायचे मोठे मोठे.
वरती जाऊन येतो काय आता.
हा मोठे मोठे साईजचे घ्यायचे. अजून असे कोके मोठे होतील. हे तुम्हाला दिसत आहेत का इकडे? हे हे बघा, हा ह्याच्याहून पण मोठे होतात.
हो, याच्यापेक्षा दुप्पट होतात काय काय? ह्याच्यापेक्षा मोठे होतात.
आणि हे जे कोके आहेत ते आत्ताचे पिल्लं काढलेली कोके आहेत, हे अजून मोठे होतील भरपूर. ते ह्यांना घ्यायचे नाहीत, ह्यांना सोडून द्यायचं. तर या जागेला म्हणतात चिरोंडी. चिरोंडी म्हणजे इथं आहे ना, इथं भोवरा आहे रोशन, इथं आतमध्ये भोवरा आहे, फिरवतं आतमध्ये. आता पाणी कमी आहे, तर पाणी जास्त असलं ना की तिकडनं जर वाहून आलास तर इथल्या इथे फिरवत बसतं मध्ये, म्हणून त्याला भोवरा म्हणतात.
हा हो.
आणि हे जहाज आपण ते टायटॅनिकचं पडलेलं ना, ते इथं आणून पार्किंगमध्ये ठेवलं आहे. हे बघ मोठं.
खाली बघ, त्या काचा खाली बघ, लोका
हा चौकात चला, चौकात चला, रिस्क नाही पाहिजे.
बिगडा आहे,
हा घसरगुंडी.
बिगडा आहे.
हा या लवकर या, त्या बाजूने येणाऱ्यांनी चौकात चला. मगाशी एक विकेट आमची पडली,
पण काय
ती तुम्हाला दाखवली नाही, आणि एक जण सटकला मगाशी.
इथं बुलबुलीत आहे.
कोके जमा करूया, कोके.
मॅच भेटत आहे. तू पोह.
इथं क्लीन आहे, एकदम क्लीन आहे.
उचलू नको फक्त, वरच्यावर पो, तिकडे तिकडे जा.
फायनली त्यानं उडी मारला. पाणी अजून कमी आहे ओढ्याला, एवढं पाणी नाही आहे. आणि हा जो व्ह्यू बघताय ना, एक नंबर. ते सगळं वाहून जाईल. म्हणजे मी साखळी म्हणतोय ना, ती साखळी अजून गेलेली नाही आहे. एकदा साखळी गेली की हा कचरा काहीच राहणार नाही, एकदम फक्त क्लीन पाणी असतं. आणि हा जो स्पॉट आहे ना, इथे पहिल्यांदाच साकव असायचा. सर्व गाव येऊन इथे साकव बांधायचा वरच्या बाजूस, आणि मग त्या साकवातून ये जा व्हायची, कारण पलीकडे भात शेती लोकं करायची. आता तो साकव काय कोणी घालत नाही, कारण भात शेती इकडची कोणी आता करत पण नाही. अशा जुन्या गोष्टी बऱ्याचशा कॅमेऱ्यामध्ये तेव्हा कैद झाल्या असत्या, तर आपल्याला पाहायला मिळाल्या असत्या, पण तेव्हा कोणी शूट करायला नव्हतं. आता पण ह्या ज्या गोष्टी मी दाखवतो त्या काही काळानंतर त्या आपल्याला दिसणार नाहीत, पण त्या आपण यूट्यूबद्वारे पाहू तरी शकतोय. मजा येते काय?
होय होय.
ते तिघा जण पोहायची मजा घेत आहेत, बाकी आम्ही कोके पकडतोय. तर या डोहाला बोलतात चिरोंडी. किती भारी वाटतंय माहिती आहे का? कोके पकडून झालेत, थोडेसे पकडलेत आणि आता बसलेला आहे ओढ्यामध्ये, चपल्याच होत आहे <laughs> फ्रीमध्ये पाणी, भारी वाटतं नाही?
चपला उदाव पाण्यात बसले की भारी वाटतं. रिलॅक्स.
रिलॅक्स एकदम.
लोंड बघा काय
या तिघांना काही निघायचं नाही आहे. तुम्ही राहा रे, मजा करा, आम्ही जातो. मजा करत राहा तुम्ही. येत आहेत सर्वजण. वरती ॲक्च्युली वाट बघावी लागणार आहे, आहे की नाही इकडे, कारण झालंय काय, आपण आलो खालच्या बाजून आणि ज्या बाजून आपण आता जायचं आहे तिकडून वाट तितकीशी चांगली वाटत नाही आहे, तरी वर जाऊन बघूया. वाट मिळाली की यांना आवाज देतो, म्हणजे येतील. असेल वाट आहे या रे, वाट आहे, वाट आहे रोशन. चला मंडळी, ओढ्यावर तर मजा झाली. पम्या आणि ते दोघं जण आहेत अजून. आम्ही म्हटलेलं हळूहळू वाघदऱ्यावर जातो, कारण आमच्याकडे कसं आहे, खाली जायला मजा येते, घराकडे जाताना ना वाट लागते, कारण चढ नाही, अर्धा पाऊण तास वर जायला लागतो. त्यामुळे मग मजा झाली की मग पिटिया निघतो घरी जाता आता. चला वाघदऱ्यावर जाऊन पाणी वगैरे पिऊ, बसूया, तोपर्यंत हे लोक येतील. हे असूलचं झाड, याला फुलं आलेत बघा, ह्याला पण फळं येतात जे की भात कापणीमध्ये म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरला पिकतात ती. बराच उशीर होतो त्यांना पिकायला, पण आता फुलं आलेत. जूनमध्ये फुलं येऊन ते फळ नोव्हेंबरमध्ये पिकतं, म्हणजे केवढं मोठी प्रोसेस आहे बघा. तर चालत चालत आलेल्या परत वाघदऱ्यावर, इथे थोडं पाणी पिऊया आणि मग निघूया, तोपर्यंत हे लोकं पण येतील. तर पाणी पिऊन निवांत बसूया इथे. हे पोहणारे पण आहेत तिघंजणं, जाम निघत नव्हते, आम्ही म्हटलं पुढे जाऊन जरा थांबतो. एक टप्पा चढणीचा आपण पार केला आहे. आता इथे पाणी प्यायलो ना की वरती परत एक मोठी चढण आहे, तर पाणी पिऊन थोडा वेळ बसलो की जरा बरं वाटेल. मस्त एकदम वाटतंय, पाणी पिवतच राहावंसं वाटतंय, एवढं मस्त पाणी लागतंय ना, गोड गोड. आम्ही आलो, पाणी प्यायलो आणि विचार केला थोडा वेळ बसूया, तेवढ्यात आले पण. तर मी धावत आले रे, मग पाय मोडत आले, मग उड्या कमी मारायच्या. <laughs>
ह्याच्यात एक उडी, ह्याच्यात मला
मजा आली?
मजा आली फुल धमा.
किती पोहायचं काय, बाहेर पडायचं नव्हतं वाटतं. ठीक आहे, हे काय WWF
बाहेर पडेल ना WW झाले.
मग
हां, काय उड्या मारत होते. आम्ही आलेले म्हटलं जरा बसू, तेव्हा धावत आलात तुम्ही. काय हां, नाही तर काय.
आमचा स्पीड जास्त आहे, चालण्याचा स्पीड जास्त आहे.
पाणी प्यायलात ना रे, थोडं थोडे पिया. निघायचं, बसलात ना, बस झालं.
चला
चला हळूहळू जाऊया वर.
चला जरा, चला ग, चला ग.
चला का चला. काय घेतलं तुम्ही?
हे कोको हवं. रिनी घेतले आम्ही.
तुम्ही कोके घेतलात?
हा.
तुम्ही काय घेतलात?
आम्ही घेतले मासे.
मासे. तुम्ही का काय? भाऊ रोशन कुठून नेतोस आम्हाला? मेन वाट सोडून कुठला तरी शॉर्टकट मारतोय.
आयुष्यातले शॉर्टकट कधी कधी भारी पडतात. हा माहिती आहे ना, लय चढणीचा वाटतोय. एक तर ऑलरेडी चढण,
आमची चप्पल सराक ठरवली.
त्याच्यामध्ये अजून चढण. फणस असे मोठे मोठे फणस एकदम कुसून कुसून जात आहेत नाही. तर पाऊस पडल्यावर कोणी एवढे खायला पण बघत नाहीत ना. मोठा घर असेल याचा. चवई बघा इकडे कशा आहेत एकदम बाजूबाजूला चवई आहेत. आणि तिकडे बरं ते बुंद्याला लागले फणस, भारी. <laughs> एकदम बुंद्याला आहे बघा. म्हणजे तुम्हाला चढा बिडायचं काय नाही, एकदम असे हातान काढू शकता असे फणस भरपूर आहेत. नाही पिकलेत नाही अजून. चला आलेलं बाबा फायनल एकदाचं शॉर्टकटने वरती 5 मिनटं वाचवलेली <laughs> जास्तीत जास्त. चल रोशन बाय बाय, दुकानात भेटा. Bye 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 bye.
Bye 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 bye. वर दुकानात या.
हां चला मंडळी, सगळ्यांना बाय बाय करून निघालो आता घरी. घराच्या इथे थोडंसं कॉल्स वगैरे बघतो, कारण खाली गेल्यावर काय होतं नेटवर्क पूर्ण गायब झालेलं असतं. थोडा वेळ जरा कॉल्स करतो, मग घराकडे जाऊ, फ्रेश वगैरे होऊ जरा मस्त. बरं वाटलं जरा ओढ्यावर गेलेलं. ओढ्याचं पण अपडेट जरा हवा आपल्याकडे ना. त्या दिवशी हे खणलेलं आपण, ह्याच्यामध्ये नाचणी लावली आपण, अजून नाचणीवर आलेली नाही. काय झालं, पाऊसच नव्हता 2-3 दिवस, तर आज थोडासा पडला, बहुतेक येईल 1-2 दिवसामध्ये नाचणी आपल्याला दिसेल इथे. इकडे पेरणी पण झाली आहे सगळ्या मळ्यांमध्ये, ते पेरणींचं पण सेम आहे. 2-3 दिवस पाऊस नसल्यामुळं भाताची रोपं आहेत ना उशिरा येतील. चला मंडळी, आलेलो आहे आता परत घराकडे. आज वागदऱ्यावर गेलेलो थोडं राऊंड मारायला, कारण आज सकाळी आपण बऱ्यापैकी कामं केली. पेरणी जी होती नाचणी यावर्षी आपण लावले, तर ती नाचणीची जी पेरणी करायची होती हातानेच खणलेलं, म्हणजे कुदळ आणि टिकाव वापरून. तर ते सगळे काम झाल्यानंतर दुपारी घराकडे गेलो, जेवलो वगैरे, त्याच्यानंतर दुकानावर आलो. तर पोरं म्हणे जाऊया जरा वागदऱ्यावर, तर वागदऱ्यावर राऊंड वगैरे मारून आलेलो थोडासा, आणि आता घराकडे आलो आहे. मस्त वाटतं गावाकडे, थोडी शॉपिंगची कामं करायची, थोडीशी घरची कामं करायची, थोडंसं जंगलात फेरफटका, ओढ्यावर फेरफटका, कधी पार्टी करायची, आयुष्य जगायचं. गावचं वातावरण एक नंबर. थोडं नेटवर्क जरा प्लस असतं ना तर बरं झालं असतं, म्हणजे पाहिजे तेवढं गावाला राहता आलं असतं मनासारखं. कारण शनिवार रविवार एवढी कामं नसतात, मंडे टू फ्रायडे जरा मॅनेज करावं लागतं सगळ्या गोष्टी. असो, होईल लवकरात लवकर. ॲक्च्युली खूप खेडेगाव आपलं, म्हणजे चारी बाजूला डोंगर आहेत. संगमेश्वरपासून पण आपण 20 किलोमीटर अंतरावर राहतो, साधारण 18 ते 20 किलोमीटर.
तर खूपच लांब आहे. खेडेगाव असल्यामुळे कदाचित नेटवर्कचं एवढं लवकर काय होणार नाही सॉल्व, पण बघूया. एक टॉवर झाला आहे गावामध्ये BSNLचा, पण तो अजून काय चालूच झाला नाही. तो जर चालू झाला तर कदाचित थोडंफार नेटवर्कचा जे प्रॉब्लेम्स एवढे होत आहेत ते सॉल्व होतील आणि बघूया, असं काय झालं तर चांगलंच आहे. तर चला मंडळी, आता घराकडे आलो आहे, बसतो थोडा वेळ आणि मग फ्रेश वगैरे जाऊन व्हायला लागेल. जंगलात गेला ना घाम भरपूर निघतो. हा घाम ॲक्च्युली निघायला पाहिजे, हा घाम खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही शेतामध्ये काम करताय, जंगलामध्ये फिरताय, तेव्हा जो घाम येतो ना तो जिममध्ये जाऊन काढलेल्या घामापेक्षा खूप पटीने चांगला, या आरोग्यासाठी खूप चांगला, सगळं निघून जातं तुमचं. आता तहान वगैरे लागले, मटका आहे आपल्या इथे, पाणी वगैरे पिऊया आणि मग घरी जाऊ. चला मंडळी, घराकडे आलो आहे फायनली. गेलेलो ओढ्यावरती, ओढ्यावर जरासा अंदाज घेतलेला, पाणी वगैरे किती आहे काय आहे. पाणी अजून तेवढं नाही आहे आणि घाण पण अजून गेलेली नाही. पाळापाचोला वगैरे आहे ना अजून जसं आहे तसं आहे. तर थोडेसे कोके जमा केलेले, कोके जमा करायला अजून वेळ आहे, म्हणजे जुलै ऑगस्टपासून वगैरे कोके खायला सुरुवात होते. तर थोडेसे आणलेले आहेत, तर ते कोणी नेले ते पण माहीत नाही, कोणतरी एक घेऊन गेला, ते बनवतील, कारण थोडेसेच आणले डेमोसाठी. तर कोके जमवलेले, आंबे खाल्लेले, वाघदरेवरचं मस्त असं पाणी प्यायलेलो आणि मग घराकडे आलो परत. पावसाने परत सुट्टी घेतली. वातावरण बघा कसं आहे, एकदम असं मोकळं मोकळं वातावरण आहे. हे पांढरे ढग आहेत, काळे ढग कुठेच दिसत नाही आहेत, हे बघा. तर अशा या वातावरणामध्ये मस्त एक फेरफटका झाला म्हणजे जंगलाचा फेरफटका आणि एक ओढ्यावरचा पण फेरफटका. तर आता घराकडे आलो, थोडं पाणी पिऊया. आपलं इकडे घराकडे पण एक मटकं असतं, जेणेकरून इकडे कधी आलोच किंवा कोण पोरं वगैरे येतात त्यांना पण माहिती आहे इकडे पाणी असतं, तर पाणी वगैरे प्यायला जरा बरं वाटतं. कुठूनही बाहेरून जेव्हा येतं ना पटकन, तेव्हा बसून पाणी प्यावं. बऱ्याच वेळा मी पण पितो उभ्याने पाणी, पण ते चांगलं नाही, आणि थोडा वेळ थांबावं आणि पाणी प्यावं. तर 2 मिनटं झाली आपल्याला, पाणी पिऊन घेऊया. मस्त एकदम थंडगार पाणी होतं या मटक्यामध्ये. चला मंडळी, पाणी वगैरे पिऊन झालं आहे. मोबाईल अपलोडिंगसाठी ठेवला आहे दुकानामध्ये, तर तो पण घेऊया. व्हिडिओ अपलोड झाले मगाशी, तो पण घेऊ. घराकडे जाऊ, जरा फ्रेश होऊया मस्त. 5 वाजलेत तसे पण, आता संध्याकाळ पण झाले, फ्रेश झालो, छान वाटेल एकदम. चला, गावाकडचे दिवस तर पटापट पटापट जात आहेत. हा बघा, इकडे मोबाईल ठेवलेला. तर व्हिडिओ अपलोड झाले आणि पाऊस जर आलाच तर आपण प्रोटेक्शन पण ठेवतो, जेणेकरून तो भिजू नये पावसामध्ये. चला मोबाईल घेऊन घरी जाऊया. चला मंडळी, मोबाईल घेतला आहे, घराकडे जाऊया, जरा फ्रेश वगैरे हो मस्त.
आई घरी नाही वाटतं, कुठेतरी गेले. ए काय करते? कोणाचा बछडा? चला मंडळी, आलोय फायनली घरी. जरासा जंगलाचा फेरफटका मारून आल्यानंतर जरा बरं वाटतं. तर फ्रेश झालो ना की छान वाटेल. रात्री झोप पण मस्त लागेल जरा, कारण मेहनतीचं जरा झालं ना काम की बरं वाटतं गावाला. वातावरण एकदम मोकळं झालं आहे. हे बघा, हा आपला सह्याद्री पावसामध्ये दिसत नाही हे सगळे. आता थोड्या दिवसामध्ये इकडे सगळे धबधबे दिसतील. अजून धबधबे पूर्ण ॲक्टिव्ह नाही झालेत. आणि ही पूर्ण वनगेवाडी. चला मंडळी, जरा पटापट, आई पण घरी नाही आहे. इस्तो वगैरे पेटवतो, चूल पेटवतो, इस्तोच पेटवतो म्हणजे चूल पेटवतो. आणि जरा फ्रेश वगैरे मस्त होतो तोपर्यंत आई वगैरे येईलच. तर चला मंडळी, आतापुरतं थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.